पहिल्यांदाच नेपाळमध्ये पेट्रोल टाकतोय. 160 रुपये लिटर पेट्रोल आहे. तर पाहूया तर कमळाची शेती कशी केली जाते ती तुम्हाला दाखवतो मी आता. मित्रांनो, तर धूळ लई उडती, त्यामुळं इथं नेपाळ सरकारकडून पाण्याचं फवारा सोडायचं चाललंय. व्ह्यू बघा, जेवतोय कुठं आणि जेवणाच्या बाजूचा व्ह्यू बघा कसला आहे. MH backpacker, MH backpacker.
क्या बोला?
MH backpacker.
आप कहाँ से आए हो? आप कहाँ से आए हो?
महाराष्ट्र, मुंबई. मुंबई मालूम है क्या?
आपका ब्लॉग का नाम क्या है?
मैं पुणे, महाराष्ट्र. मित्रांनो, तर इथं आपल्याला नाही वे हे ओझी घेऊन दिसल्यात. बघा, नेपाळमध्ये किती किती मोठं वज बांधलंय गवताचं आणि चाललेत घेऊन. इथं 1000 फूट खोल दरी असेल. किती खोल आहे दरी, दिसना.
आप महाराष्ट्र से आए हैं?
हाँ, महाराष्ट्र से.
अरे, महाराष्ट्र किधर?
हाँ, पुणे, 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 हाँ.
पुणे.
हाँ. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर काल आपण इथंच थांबलो होतो लुंबिनी, नेपाळमध्ये. तर पाहू शकताय, इथं मंदिर होतं आणि इथंच गार्डन होतं. आंब्याची बाग आहे, पूर्ण आंब्याची झाडं आहेत मोठीची मोठी. आणि इथं आपण टेंट लावला होता. तिथं आपली गाडी पार्किंगला लावलेली. एकदम भारी ठिकाणी होतं. तिथं एक पॉवर बँक चार्जिंगला लावली. तिथं गेटपाशी चार्जिंग पॉईंट होता, तुम्हाला दाखवतो वाटलंच तर. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, चार्जिंगला कुठं लावतो. तिथे एक पॉवर बँक चार्जिंगला लावली. तिकडं तिथं किचन रूम आहे, तिथे एक चार्जिंगला लावली. असे दोन पॉवर बँक चार्जिंगला लावले आणि झोपलो होतो. झोप तशी झाली नाही पूर्ण पाहिजे अशी मला, पण झोपलो म्हणजे चांगलं झालं. काय मला वाटलं काल राहायची व्यवस्थाच होत नाही, पण झाली व्यवस्था एकदम व्यवस्थित. क्या बोल रहे सर? पाहिलं आल्यात कसं आहे हे इकडं नाही. बेसिकली प्रयागराजची आणि ह्याची दोन बस आलेत वाराणसीच्या. त्यांना लय कौतुक की मी मुंबईवरून आलो आहे आणि असा टेंट लावून राहतोय. बरेच जण तर मला लय सजेशन देतो, "अरे भैया, ये ऐसा इतना इधर अच्छा नहीं लग रहा है, आप उधर रह जाओ," असं म्हणत होते ना. मी ह्याच्यावरनं डेंजर डेंजर जागेवर कॅम्प लावला आहे, त्यामुळे मला नाही काय वाटलं. एकदम भारी जागा होती एकदम. मला तर एकदम मस्त वाटलं लोकेशन बाबा. इतक्या भारी लोकेशनमध्ये टेंट लावला होता. तर चला, बघूया काय आता, आंघोळ वगैरे करूया. हे तर फक्त एवढंच प्रॉब्लेम होता की वॉशरूमला जायचं म्हणलं ना, लय लांब जायचं. हे अख्खा बिल्डिंगला क्रॉस करून पलीकडच्या साईडला वॉशरूम आहेत. तिथं आंघोळीचं पण आहे. आंघोळ बिंघोळ करू आणि निघू. आणि आजचा दोन, कालचे दोन पार्ट झाले ते यूट्यूब व्हिडिओचे, तर ते पाहून घ्या तुम्ही. पहिल्या पार्टमध्ये सगळं बॉर्डर क्रॉसिंग आहे, दुसऱ्या पार्टमध्ये लुंबिनी अख्खा दाखवणार आहे. चला मित्रांनो, तर फायनली निघालोय आता इथनं. हे गाडी सगळं सामान वगैरे लोड केलंय. तिथं टेंट लावला होता. बाकीचं हे नी गार्डन ते पाहिजे घालायचे, बूट पण घालायचे. त्या अगोदर कुठं थांबलो होतो काल ते दाखवतो तुम्हाला. पूर्ण सगळं जंगल आहे लुंबिनीचं आणि आत्ताच इतकी माकडं आली होती ना पाऊस. हे असं पूर्ण जंगल आहे. जंगलात ह्या साईडने असंही होतं.
Mahabuddha Society, Mahabodhi Society of India, Lumbini Centre. तर इथं आलो होतो, इथं राहिलो होतो मी. आणि इथनं आता आलं की अशा प्रकारचं आहे. इकडं गार्डन आहे, इकडं गार्डन आहे, इकडं आंब्याची बाग आहे आणि असं मंदिर आहे. श्रीमंत अनागारिक धर्मपाल म्हणून आहेत, त्यांनी स्थापन केलेली संस्था दिसती. ओके, इथं चप्पल वगैरे काढायची आणि आतमध्ये जायचं अशा प्रकारे. इथनं आत आलं की अशा प्रकारचं समोरचा व्ह्यू आहे, समोरचा व्ह्यू आहे ना, आतमध्ये अशा प्रकारचं मंदिर आहे. मित्रांनो, तर फायनली निघतोय. आजच्या दिवसाचा प्रवास आपल्याला पोखराच्या दिशेने करायचा आहे. कुठपर्यंत पोचतोय पाहूया. तर त्याच्या अगोदर आपण काल जो व्हिडिओ काढला आहे त्याचा पार्ट 2 म्हणजे राहिला आहे, त्याचा इंट्रोडक्शन काढायचं आहे पार्ट 2चं. तर त्यासाठी परत कालच्या ठिकाणी आपल्याला जायचे. ही चेंजेस करून टाकतो थोड्या वेळाने थांबल्यानंतर. नाही जेवाय वगैरे थांबलं ना, हे हेल्मेटचं लई खालीवर खालीवर लई लुचपुचं झालं आहे, ते काढूनच टाकतो आता. ते मित्रांनो, तर काल मला नाही पोलीस ह्या चौकात टेंट लावा म्हणून सांगत होते. हे दिसतात का इथं गाड्या लागल्यात, या चौकात टेंट लावा म्हणून सांगत होते. कारण इथं 24 तास पोलीस ड्युटीला असतात आणि इथं मध्ये मग हे पुतळ्याच्या शेजारी टेंट लावा, कुठं लावायचं आहे तुम्हाला तिथं, अशा प्रकारे. तर चला, तर कमळाची शेती कशी केली जाते ती तुम्हाला दाखवतो मी आता. हे पाहू शकता, हे कमळाचं शेत आहे. तर इथं बघा एक फुलं आलेलं आहे. तर तुम्हाला त्या फोटोच्या साह्याने हे झूम करता येत नाही आपल्याला, ह्याने फोटोच्या साह्याने दाखवलं मी वर नंतर ना इथं. ओके, दिसतंय का? अशा पद्धतीने कमळाची शेती केली जाते. फुलं कशी तोडली जातात ती पण दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो, तर हे व्यक्ती बोटीच्या साह्याने कळतात काय नक्की? तर हर हर महादेव मित्रांनो, तर मी आहे आता नेपाळमध्ये आणि मी आलोय नेपाळमध्ये पॅशन प्रो गाडीवर, ते पण बारामती महाराष्ट्रापासून. तर मित्रांनो, आज आपला नेपाळमधील दिवस दुसरा आहे. तर आपण लुंबिनीकडून आपण चाललोय. आवाज आला का नाही काय माहीत, ट्रॅक्टर गेला. म्हणजेच थोडक्यात बुटवलकडून आपण पोखराकडे चाललोय आणि पोखराकडे जाताना मला हे बाबा नावत पोहताना दिसले. मला वाटलं अगोदर कमळाची, मला एक दोन फुलं दिसली, मला वाटलं कमळाची शेती असेल, त्यामुळे मी थांबलो, फोटो वगैरे काढला. तर बाबाला विचारलं काय आहे नक्की, तर ते म्हणले की ही वनस्पती शेती म्हणजे जी पानं आहेत त्याला खाली तसलं हिरवं हिरवं निघतं आणि ते उपवासासाठी खाल्लं जातं, त्याला सिंगाडा म्हणून म्हणलं जातं. इथं अशा प्रकारची शेती केली जाते आणि चांगल्या बाजारात विकलं जातं. आता बघा, त्यांनी येल उचकून वरती उचलून पाहतात की खाली त्याला लागलंय का नाही. दिसतंय का तुम्हाला? आता ह्याच्यात झूम नाही आहे, नाही तर तुम्हाला झूम करून दाखवलं असतं. मित्रांनो, तर ही कमळाची शेती नाही आहे, तिथं कमळाचं फुल आहे, पण ही कमळाची शेती नाही आहे, वेगळंच आहे शिंगाडा म्हणून काहीतरी त्याची शेती, त्याची भाजी बनवली जाते अशा प्रकारचे. ते काय बाबा भाजी काढतात, फुल बी काढलं कमळाचं, अशा प्रकारचे. चला मित्रांनो, तर सुसाट असा रोड आहे, हायवे. हा हायवे फक्त बॉर्डरपासून 30 किलोमीटरपर्यंत आहे, बुटवलपर्यंत. बुटवल नंतर ना परत एक काठमांडूकडे जातो आणि एक पोखराकडे जातो. लय गचार रोड आहेत ते, म्हणजे पोखराकडे जाणार तरी चांगला आहे, पण काठमांडूकडे जाणार तर लय बेकार रोड होता भाऊ. मी मागच्या वर्षी गेलो होतो. अशा प्रकारचे. चला मित्रांनो, तर आता आपण नेपाळमध्ये, तर नेपाळमध्ये कसं आहे माहिती का, नंबर प्लेटचं सांगतो तुम्हाला. जे आपल्या प्रायव्हेट गाड्या आहेत मालकीच्या, म्हणजे ते आपण स्वतःसाठी वापरतो, त्या गाड्यांना लाल नंबर प्लेट आहेत. ज्या कमर्शियल व्हेकल आहेत, म्हणजे मालवाहतूक गाड्या आहेत किंवा व्यावसायिक दृष्टिकोनातल्या गाड्या आहेत, त्यांना काळ्या नंबर प्लेट आहेत. अशा दोन प्रकारच्या नंबर प्लेट आहे आपल्या इथं कसे. आणि एक पिवळी नंबर प्लेट आहे बहुतेक इलेक्ट्रॉनिक गाड्या आहेत ना, ज्या गाड्या ह्याच्यावर चालतात बॅटरी, त्यांना पिवळी नंबर प्लेट आहे. अशा प्रकारच्या तीन प्रकारचे नंबर प्लेट आहे. हाँ,
हमको मालूम नहीं है।
नहीं, आप देंगे क्या 5 लीटर निकाल के उसमें से?
5 लीटर?
हाँ, कैसा पड़ेगा 5 लीटर वो कैन सा?
ये 5 लीटर का कैन नहीं है।
नहीं है क्या?
20 लीटर का है।
वो हाँ, खुला करके देंगे क्या आप?
नहीं, जार ल्याउने लाने हो।
ओके जी. तर पाण्याचा जुगाड केलाय. तर हे 60 रुपयाचं अख्खा नेपाळी होतं, तर त्यांना म्हणलं 30 रुपये देतो मी, मला 5 लिटर पाणी द्या. तर अशा प्रकारे 5 लिटर पाणी भरून घेतो इथनं. चला.
टेबल कार है।
तर मित्रांनो, आलोय आपण आता बुटवलमध्ये. तर हे सर भेटलेच. सर, आपका नाम क्या है?
हाँ।
हमरा तो रुद्रमणि.
ओके. नेपाली में कुछ बोलो हमारे लोगों से.
आपको लोग के पूरा आदमी इधर आओ, इधर घूमो, जगह अच्छा जगह है, पूरा पहाड़ है, ठंडा इलाका है, अच्छा है.
ओके.
उधर से जो भी उधर वो गैस निकलता है, वो हवा गाड़ी ज्यादा है.
Okay okay.
इधर पहाड़ में जाओ तो कितना अच्छा है.
ओके, आप क्या बोलोगे मैडम?
उधर पानी, इधर पानी किनने का भी नहीं पड़ेगा.
हाँ.
फ्री में पानी वो पहाड़ के नीचे से आएगा.
ओके.
इतना पानी, ये पानी वो पतार जाएगा.
ओके, चलो, thank you.
हाँ, thank you. फिर फिर आओ, फिर मिलेंगे, हाँ.
हां. तर मित्रांनो, काय केलं मी माहिती का बेसिकली? तर त्याला 30 रुपये दिले आणि नेपाळी 30 रुपये म्हणजे आपल्या इथले झाले किती? 20 रुपये. आपल्या इथले 20 रुपये दिले आणि भरून घेतलं 6 लिटर पाणी. काय कारण हे पाणी मस्त पहाडाचं पाणी, पहाडाचं पाणी, पहाडाचं पण पिऊ, पण हे शिल्लक पाहिजे आपल्याकडं, कधी इमर्जन्सी लागलं बिगलं तर. चावी, चावी. मित्रांनो, तर बुटवलमध्ये पण दोन तीन ठिकाण आहे ते पाहण्यासारखी. फुलवरी म्हणून आहे आणि केबल क्रेन आहे दोन तीन जागा, तर ते पाहिजे का नाही? चला जाऊ द्या. हे काय बुटवल परत म्हणजे काही एवढं इम्पॉर्टंट नाही आहे बुटवलमधलं. आपल्याला जायचं मेन तर पोखरा, पोखरानंतर ना मुक्तीनाथ. तिथं तर कॅन्ड होतं की हे गाडी होती पडले त्या. चला मित्रांनो. मित्रांनो, तर धूळ लई उडती, त्यामुळं इथं नेपाळ सरकारकडून पाण्याचं फवारा सोडायचं चाललंय. किती सोडणार आहे तेव्हा उडून उडून, म्हणजे सोडून सोडून किती सोडणार आहे? धूळ तर उडतच राहणार आहे. ॲडव्हेंचर आहे भाऊ. मला मागं परत आठवले मागच्या वेळेस मी कसं गेलो होतो. तर चला, मजा येणार आहे. पोखरापर्यंत पोचल का नाही काय गॅरंटी नाही आपल्याला. आपल्याला थांबायचंय, जेवायचंय अजून. हा, एखादं हॉटेल भेटलं की पहिले जेवायचंय मला. सकाळपासून मी खाल्लं नाही काय. आणि बरंच काय काय तुम्हाला मित्रांनो काय काय जाणून घ्यायचंय जे आपल्या यूट्यूबवाल्यांना, त्यांनी कमेंट करून सांगा ना. नेपाळमधलं तुम्हाला काय काय जाणून घ्यायचंय आवडेल ते कमेंट करून सांगा, ते ते पॉईंट आपण कव्हर करू. मित्रांनो, तर ही तिनाऊ नदी आहे. ही नदी काय पल्पा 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 या जिल्ह्यातनं उगम पावती आणि ही नदी जी सिद्धबाबा पाहिलं आपण मंदिर, त्या सिद्धबाबा मंदिराच्या तिथनं वाहती. तिथं एक जो चांगला घाट आहे, म्हणजे इथं पवित्र मान्यता आहे त्याची.
मित्रांनो, तर जेवाय थांबतो इथं. मित्रांनो, तर दुपारचं जेवण करतोय. बघा इथं काय घेतलंय, डाळ भात आणि रोटी. ती भावाने मला दिलंय मॅनेज करून, म्हणजे एकदम स्वस्तात दिलंय भाऊने. इथला मी इतक्या लांब आलोय म्हणून. इथनं व्ह्यू बघा, जेवतोय कुठं आणि जेवणाच्या बाजूचा व्ह्यू बघा कसलाय.
इधर देखिए, ओके.
मित्रांनो, तर जेवण झालं, बडीशेप खातो, आता निघतो इथनं. जवळपास 2 तास थांबलो मी इथं, कारण आपण इतक्या लांब आलो व्हिडिओ बनवायसाठी. ते व्हिडिओ काढलेले टाकले पण पाहिजेत लोकांपर्यंत टायमिंगला, नाही तर शिल्लक राहतात. त्यामुळं अगोदरच आपला थांबलो, निघतोय आता. आता डायरेक्ट 2 तासानेच थांबणार मी. चला मित्रांनो, तर लय लय धूळ आहे, लय धूळ आहे. तर पहिलं फोन फोन आधीची एकच आहे माझ्याकडे, एकुलतं एक. त्याच्यावर सगळं काम चाललंय. एवढं जेवढं चाललंय ते फोनवर चाललंय. फोनवर लय दबाव आहे माझ्या, त्यामुळं फोनला जपून ठेवणं गरजेचं आहे. आता निघालोय. एकदम धूळ धूळ धूळ, धुळीशिवाय काहीच नाही आहे अशा प्रकारचं. इथं पण होता धाबा, ते पोरांचं जबराट होतं. त्यांनी काय झालं सांगतो मी त्याला. त्याने मला नाही वे थाळी देत होता. थाळी होती 250 रुपयाला आणि त्यातले काय ते बटाट्यात काय ते मिक्स केलं होतं. ती भाजी मला आवडलीच नाही. काल बी तीच होती, तर मी खाल्लीच नाही. त्या म्हणलं, अरे नाही भाई, मेरे को बोलो. मैं बोला, मी म्हणलं त्याला, अरे मला नाही वे डाळ रोटी आणि भातच दे आणि त्याचा रेट कमी कर. तर भाऊनी काय केलं माहिती का? ते डायरेक्ट हाफ हाफ डाळ तडका दिला, हाफ राईस दिला आणि दोन रोट्या दिल्या. आयला. त्याची ॲक्च्युअलमध्ये किंमत जर पाहिलं गेलं तर मेनू कार्डनुसार त्याची सगळ्याची मिळून 300 रुपये किंमत होत होती. ते 150 रुपयातच दिलं त्याने मला. धन्यवाद म्हणलं आणि काय आता. चला. कल्याणी आधारभूत विद्यालय, खाली शाळा. ही बसवाली लय पळावते ता जबराट इथली. हा, एवढं सगळं केलं, एक गोष्ट राहिली, जागा फ्री करायची राहिली. मित्रांनो, समोर एकदम भारी व्ह्यू आहे, नाद खुळा टंग जबराट असा व्ह्यू आहे. मला इथं नाही वे गाडी यायची पूर्ण. मला इथं मेमरी फ्री करू द्या, म्हणजे माझं मी मोकळा झालो एकदम असा पुढं पुढच्या प्रवासासाठी.
गॅसची सिलेंडर इथं कुठलं सिलेंडर कंपनी? त्रिशूला, त्रिशूला सिलेंडर आहे. मित्रांनो, अशा रोडला चालवतोय ना गाडी, सेम मला वाटतंय आपण केदारनाथला चाललोय उत्तराखंडला, असा रोड आहे. आणि केदारनाथ उत्तराखंड नाही तर हिमाचल प्रदेशमध्ये गाडी चालवतोय अशी रोड आहेत भाऊ. एक नंबर. इतकी हिरवी हिरवी झाडी, हिरवीगार झाडी, डोंगर डोंगर. मगाशी इतका भारी व्ह्यू येत होता ना, त्यावेळेस कॅमेराच ऑन नाही झाला, असा उन्हाची तापण पडत होती, जबराट असा व्ह्यू येत होता. मला तर केदारनाथला जाताना ज्या रूटचीच आठवण आली. इकडं बघा किती वयची उंचची उंच डोंगर आहेत आणि इकडं नदी आहे. चला, मार्केट बघितलं इथं छोटंसं. हाय.
आप कहाँ से आए हो? आप कहाँ से आए हो?
महाराष्ट्र, मुंबई. मुंबई मालूम है क्या?
आपका ब्लॉग का नाम क्या है?
हाँ.
ब्लॉग का नाम?
चलो.
आपका ब्लॉग का नाम क्या है?
MH backpacker, MH backpacker.
क्या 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 बोला?
MH backpacker.
MH. आपका सब्सक्राइब हो जाएगा.
बैठ. ओके, ये आ जाओ, इधर आ जाओ, सब एक फ्रेम में नहीं आ रहे. हाँ, रुको रुको रुको, हम फोटो खींचेंगे एक. आ जाओ, साइड में आ जाओ.
I love you बड़ी.
मित्रांनो, तर आता आलोय एका ठिकाणी आपण पोखराकडे जाताना, तर इथनं असं एक नंबर व्ह्यू येत होता आणि खाली असं ग्राउंड गत दिसतंय मोकळं ढोकळं. तर त्याला विचारलं तर काय आहे, तर म्हणतात माडी माडी, मग माडी आहे माडी. मग बरंच वेळ हे केल्यानंतर मला वाटलं तलाव आहे, त्यातलं पाणी संपलंय. नंतर कळलं की मला ती भाताची शेती आहे. त्यांना मळा म्हणायचं असेल, मळा, तर माडी म्हणतात, म्हणजे इथं माडी म्हणत असतील. तर सगळं ही करायला आलंय, भात नाही काढायला आलेला आहे सगळा. आता दिसतंय का याच्यात ते पण नकाशा टाकाय झालाय. तर त्यामुळं इथं सगळा भात काढाय आलाय आणि त्यामुळे ते पिवळं पिवळं दिसतंय, त्यामुळे ते वेगळं वाटतंय असं ग्राउंड असल्यागत.
बारामती महाराष्ट्र से
तो सुरुवात भन्नु कौतिर पुग्यो?
आप महाराष्ट्र से आए हैं क्या?
हाँ, महाराष्ट्र से.
अरे, महाराष्ट्र किधर?
हाँ, पुणे पुणे.
हाँ,
पुणे पुणे पुणे.
पुणे पुणे.
हाँ. हाँ.
हाँ, मैं गया हूँ, सब सब घूम के आया हूँ.
मालूम है पुणे क्या? मुंबई मालूम है? घूम के आएगा?
हाँ, सब घूम के आया.
न तो ये भेटले होते.
हाँ, मेरा इंद्र बहादुर थापा.
क्या नाम है आपका? इंद्र बहादुर.
हाँ जी, हम इधर ये रहते हैं, बुटवल भी है मेरा, इधर भी है.
कहाँ से आप? प्रभास, प्रभास नाम था ना गांव का, अभी गया वो.
इधर मिर्मी बोलते हैं.
और ये पीछे गया वो कौन सा था?
कौन सा?
अभी ये गांव गया वो.
ये वाला?
हाँ.
ये पाल्पा तानसेन.
तानसेन.
हाँ, पाल्पा.
ओके ओके
और पाल्पा बोलते हैं तो ये ऊपर ऊपर साइड में बोलते हैं. ये जो आप आए हैं ना, एक इधर से रास्ता आया, एक उधर ऊपर गया है, उधर पाल्पा बोलते हैं.
हाँ हाँ हाँ, ओके
सारा एरिया को भी पाल्पा बोलते हैं.
Okay okay.
और वो बर्तुंग बोलते हैं. आप जहाँ से आप इधर आ गया ना, एक स्टेट गया था उधर पाल्पा, उधर ऊपर में एकदम मतलब सिटी है, छोटा एकदम मस्त सिटी, ठंडी एरिया है.
ओके, हाँ हाँ, ओके ओके, हाँ, ओके ओके, चलो, thank you.
हाँ, Okay okay.
पाल्पा मित्रांनो, चला मित्रांनो, तर आज दिवसभर असं जबराट अशा घाटातनं प्रवास करतोय आपण. पूर्ण घाटच घाट आहे, त्यामुळे जास्त अंतर कवर व्हाय नाही. आतापर्यंत आपण 100 किलोमीटर आलोय सकाळपासून आणि आता मुक्काम करायची वेळ आली. त्यामध्ये दुपारी आपण थांबलो होतो 2 तास जवळपास जेवण करायच्या वेळेस. तिथं व्हिडिओ एडिट वगैरे केला, टाकला विकला, असं झालं. तर चला, आता खूप वरती गेलतोय, डोंगरांच्या टॉपवर टॉपवर खाली आलोय. इकडं नाही बस हे ते मिनी व्हॅन लय आहेत. चला, पोखरामध्ये गेलं ना मग तिथं वेगवेगळे व्हिडिओ काढू आपण. आपल्याला आता खाली जायचं असं. मित्रांनो, तर इथं आपल्याला नाही हे ओझी घेऊन दिसल्यात बघा. नेपाळमध्ये किती किती मोठं वज बांधलंय गवताचं आणि चाललेत घेऊन. हॅलो सर, इधर ही. कहाँ से आप? गाय के लिए खाद चला, गाय के लिए चारा?
भैंस के लिए.
भैंस के लिए. कितना क्या वेट रहेगा इसका? वजन कितना रहेगा इसका?
क्या पता.
क्या पता है? आप तो पूरा पसीना पसीना हो गए. कितने दूर से लेके आए हैं इसको?
वो ऊपर.
ऊपर से, पहाड़ से लेके आए हैं क्या? अरे, बहुत मेहनत आहे. मित्रांनो, नेपाळी लोकांचा नाद करायचा नाही. वजन बिजं व्हायला भाऊ, कसलं ती जड दिसतंय. आणि ते तुम्हाला वाटलं गावात आहे, वाळल्या गावताला वजन नसतंय, ओल्या गावताला वजन असतंय भाऊ. माणसं उचलून नेतात केदारनाथला, तर हे छोटं मोठं आहे त्यांच्यासमोर. असं वयस्कर होती, घामाघूम झाली इथपर्यंत येतोपर्यंत. मित्रांनो, तर आता मी नाही पोखराकडे जाणार रोडवर आहे. तर इथे एक मंदिर दिसतं छोटंसं, हर हर महादेव, महादेवांचं मंदिर आहे. आणि इकडं पाहिलं तर खास खाससाठी थांबलोय मी. इथं अशी जागा आहे ही, इथं 1000 फूट खोल दरी असेल. किती खोल आहे दरी, दिसना बी खाली दिसते का? इतकं खोल दरी आणि ह्या साईडने असा रोड चाललाय दरीच्या साईडने, एकदम खतरनाक. तर एकदम भारी वाटतं इकडे येऊन. नादखुळा व्ह्यू, नादखुळा सगळंच. फोटो काढू जरा एक दोन. इन्स्टा 360 कॅमेरा लागावं मला वाटतंय आता एक सीनसाठी.
मित्रांनो, तर पोखराकडे जाताना आपल्याला एक सुंदर अशी नदी लागली. हा, मगाशी भेटलो होतो का आपण तिथं? पहाड पे मिले ते.
मागे पुढे जातो आम्ही.
ओके ओके तुम्हाला मराठी कसं काय येते?
चलो.
चला चला. तर मित्रांनो, मगाशी भेटले होते ते आपल्याला. तर हे पाहू शकताय कसला व्ह्यू आहे जबराट आणि इकडून नदी येते. हे जर काय नदीचं ना नाम काय आहे नदी का?
रामदी नदी.
रामदी नदी, रामदी नदी ही ना, रामदी नदी आणि कालागंडा या पुलाचं नाव आहे. अशा प्रकारे हे दोघांनी आपल्याला फोटो काढायला मदत केली आणि हा पूल एकदम जबराट आहे. नवीन पुलाचं पण काम चाललंय. रामदी नदी. आता ह्याचा जास्त इतिहास काही ऑनलाईन अवेलेबल नाही आहे. मला गाडी पडायचीच भीती वाटते. बघा कसं व्हायब्रेट करते आता. लोड टाकली तर डायरेक्ट खालीच जायची. Okay okay. मैं पुणे, महाराष्ट्र. ओके. अस्थायी परिवहन चेक पोस्ट. चलो सर, सर चलो, बाय. तर मित्रांनो, यांनी बोलावलं पोलिसांनी. मला वाटलं काय बोलावलं, तर चांगली होती एंट्री करून घेतली माझी. बाकी काय. मित्रांनो, तर पेट्रोल टाकायला आलो. पहिल्यांदाच नेपाळमध्ये पेट्रोल टाकतोय. 160 रुपये लिटर पेट्रोल आहे. तर पाहूया आता किती किती टाकतोय. 300चंच टाकणार आहे मी आज. मला काही गरज नाही ते मी टाकायला आलोय मी, कारण ह्याच्यातच आपल्या भारतातच टाकी फुल करून आलो होतो. चलो. 500 रुपये देतोय भाऊला. 300चंच पेट्रोल टाकलं, कारण आपल्याकडे होतं ऑलरेडी पेट्रोल. भाऊने 50 50चे दिलेत. ये एक कलर वाला चलेगा क्या? 200 का दे दो एक, सौ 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 के दो दे दो, नहीं तो.
अभी ना क्या बात कर दी? ये लोगे और ये लोगे एक ही है ना.
भाई, वो दे दो, दो मेरे को.
के भन्छ के भन्छ यसले म कुरो.
14 दिन हो गए. मित्रांनो, तर फायनली पोरं आवाज देतात. काय म्हणतात पोरं बघूया. क्या बोल रहे हो भाई?
कहाँ से?
हाँ.
MH.
अरे, मेरे को ये बताओ, अभी इधर मेरे को टेंट लगाने के लिए जगह किधर मिलेगी, टेंट कैंप करने के?
आप यहाँ से पोखरा जाइए, पोखरा में एकदम अच्छा है. मतलब आप सोरा के मैदान जाइए, सोरा के मैदान.
इधर से 10 किलोमीटर बाद कौन सा है होटल? किधर है जो मतलब उधर खाना भी मिलता है और टेंट लगाने की जगह भी रहेगी, ऐसे होटल?
वालिङतिर.
वालिंग 17-18 किलोमीटर, मतलब यहाँ से 17-18 किलोमीटर दूर है
17-18 किलोमीटर है अब। हाँ, आगे।
ओके, चलो फिर निकलूँ क्या मैं?
आगे।
अभी अंधेरा होने से पहले मेरे को उधर पहुंचना है, अंधेरे में नहीं चला था मैं ज़्यादा.
ठीक है, यहाँ इतने लोग है, सबको बोलो हमको सब्सक्राइब कर दो, सब कर दो।
अरे कर दो भाई.
हाँ
हाँ
अरे ऐसे नहीं यार, जैसे मन से कहना चाहिए यार ऐसा.
हाँ, वो सही एकदम एकदम।
हाँ, आप भी तो
हाँ
ये
बोलना चाहिए ना
हाँ,
MH backpacker को मैं सब्सक्राइब करूंगा,
एक बार।
ओके ओके.
ठीक है। आपका, आप इंडिया से क्या MH Maharashtra से?
हाँ. हाँ, महाराष्ट्र से.
भैया को सपोर्ट करना है।
ओके.
हाँ, ये भी ब्लॉगर है, इसका यूट्यूब चैनल भी नहीं है, ब्लॉगर है।
हाँ, ओके ओके, चलो चलो, thank you. मित्रांनो, तर मागच्या वेळेस आलतो ना तेव्हा मी ह्या हॉटेलमध्ये थांबलो होतो. तर आता इथं विचारूया देते का परमिशन. लय मोठं हॉटेल आहे, पण त्या टेरेसवर वगैरे कुठं जागा दिली तर बरं होईल. चार्जिंग स्टेशन बिशन यांनी बनव. मित्रांनो, त्या हॉटेलमध्ये टेंट लावायसाठी विचारतोय, आता कसं होतंय काय माहिती. इधर भी चल जाएगा, उधर भी चल जाएगा, उधर है क्या जगह वो शेड में? मित्रांनो, तर फायनली राहायची सोय झाली. तर इथं राहणारे आज आश्रम कुंज सगळ्यात वरती टॉपचा फ्लोअर दिसतोय का? 1, 2, 3, 4, चौथ्या मजल्यावर राहायचे. तिथं लाईट आहे का नाही काय माहिती, पण आहे ते दिसतंय हे लॅम्प, तर तेवढ्यात होऊन जाईल. तर इथं गाडी अगोदर पार्किंगला लावतो, ह्याला लॉक वगैरे करतो आणि मग सामान घेऊन जातो. आणि मग एकदा तिथं गेलं की खाली यायचंच नाही असं आहे. ओके, चलो मित्रांनो, तर फायनली आपण इथं राहायचं ठरलं ह्या हॉटेलमध्ये टेरेसवर. तर फ्रीमध्येच राहायची सोय झाली. तर इथं गाडी लावली पार्किंगला, फोक लॉक वगैरे लावलं सगळं. आणि आता निघूया आपण वरती. एवढं घेऊन मग 4 मजले चढायचं आता वरती टेरेसवर जायला. चला मित्रांनो, तर फायनली आलोय वरती आता. आणि पार खालनं आलोय बघा, इतक्या खालनं रोडवरनं चालत माणसं, तिथनं आलोय. आता इथं टेंट लावतो. टेंट लावताना दिसेल का तुम्हाला? हे उजेड 2 लॅम्पच आहेत आपल्यासाठी, बाकी इथं काही उजेड नाही, काय नाही, लाईट नाही. ओके.
मित्रांनो, तर इथं टेंट लावलाय वरती, पाहू शकता अशा प्रकारे. आणि आता खाली जेवायला चाललंय, तर त्या जेवण तर करतो आता. तसं बुक नाही आहे मला, पण त्यांनी एवढी परमिशन दिली टेंट लावायची, तर जेवण तर करू. इथं फक्त काही लाईट नाही वगैरे काही नाही चार्जिंगसाठी. ती पॉवर बँक खाली चार्जिंग लावायला चाललंय. ह्या दोन बलावच आहे मी अख्खा टेरेसवर आहे टॉपला, चौथ्या मजल्यावर आहे. मित्रांनो, तर जेवाय घेतलंय, फ्राईड राईस घेतले. फ्राईड राईसची किंमत सगळ्यात कमी होती, 130 रुपये, त्यामुळे घेतलंय. पण ही लईच क्वांटिटी आली. एवढी क्वांटिटी आहे याची काय मला सरत आहे का नाही काय माहिती, कारण मी जेवतोय याच्यासाठी की आपण इथं राहिलोय, त्यांनी आपली सोय केली आणि आपण तसंच बिना काही त्यांच्याकडनं घेता थांबणं योग्य नाही वाटत, त्यासाठी मी हे केलं. तर एकदम भारी लागली टेस्टला, पण क्वांटिटी लई झाली माझ्यासाठी. मित्रांनो, तर आज राहण्याची व्यवस्था नाही या सरांनी केली. आणि बेसिकली काय झालं माहिती का, ह्या सरांना नेपाळमध्ये असून चांगली मराठी बोलायला येते, कारण हे सर नाही आपल्या महाराष्ट्रात जवळपास 15 वर्ष जॉब करत होते. तर सरांना भेटून खूप भारी वाटलं. म्हणजे आत्ता ते माझ्याशी मराठी बोलले, अगोदर तर हिंदीतच बोलत होते. ज्यावेळेस मी टेंट वगैरे लावला, आता जेवायला खाली आलो, तर सर सर क्या बोलोगे आप, काय म्हणताल तुम्ही?
काय म्हणतो, तुमचा विजिट चांगलं झालं आणि मी नेपाळमध्ये हे स्याङ्जा डिस्ट्रिक्ट गल्याङ बजारमध्ये बोलतो आणि सकाळी राम राम.
मित्रांनो, तर ते सगळ्यांना राम राम म्हणतात. तर तुम्ही कुठं होता जॉबला, काय होता सांगा बरं जरा.
पुण्याला होता 1-2 वर्षी आणि महाराष्ट्र मुंबईला होता 12 वर्षी.
12 वर्षी.
12 वर्षी. माझं बार पण होतं तिकडं माझे आणि शराबबंदीमध्ये ते सोडतो मी आणि पासून जॉब करून बसतो.
ओके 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 म्हणजे तुम्ही लहानपणापासून तिकडेच होता? ओके.